नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बेसिक टू ॲडव्हान्स मॅथ्स या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रशांत सर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये गणित खूप महत्वाचा विषय असतो आणि या गणितामध्ये कमी सेकंदामध्ये कमी वेळेमध्ये आपल्याला गणित सोडवायचे असतात. अशा वेळेस त्या कामाला येतात ट्रिक्स आणि अशाच ट्रिक्स मी नेहमी घेऊन येत असतो. आज देखील अशी एक भन्नाट ट्रिक या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ती म्हणजे कोणत्याही तीन अंकी संख्येच्या दशक स्थानी जर शून्य अंक असेल तर या दोन्ही संख्यांचा गुणाकार अगदी सोप्या ट्रिकने, भन्नाट ट्रिकने कसा करायचा ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पाहूया या ट्रिकचं पहिलं उदाहरण, दोनशे सात गुणिले चारशे सात. या ट्रिकचा वापर आपण अशा संख्येसाठी करणार आहोत की ती तीन अंकी संख्या असली पाहिजे आणि त्यांचा दशक स्थानचा अंक शून्य असला पाहिजे. तर शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला तुम्हाला एकक स्थानच्या दोन्ही अंकाचा गुणाकार खाली लिहायचा आहे, म्हणजे साती साती एकोणपन्नास हा या ठिकाणी गुणाकार होईल. त्यानंतर शतक स्थानच्या अंकाचा देखील गुणाकार तुम्हाला सुरुवातीला लिहायचा आहे, तर बे चौक आठ होईल. त्यानंतर मध्यभागी तुम्हाला तिरकस गुणाकारांची बेरीज करायची, म्हणजेच बघा बे साती चौदा असा तिरकस गुणाकार करा. त्यानंतर सात आणि चार या संख्यांचा देखील तिरकस गुणाकार करा, तोही सात चौक अठ्ठावीस होईल. आणि नंतर या दोन्ही अंकाची बेरीज तुम्हाला मध्ये लिहायची. यांची बेरीज देखील विद्यार्थी मित्रांनो कशी करायची ही मी मागच्या ट्रिक मध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ती तुम्ही जरूर पाहावी. आता पहा, चौदा आणि अठ्ठावीस यांची बेरीज किती होईल, तर वीस आणि दहा यांची बेरीज तीस होते आणि आठ आणि चार बारा म्हणजे तीस आणि बारा या ठिकाणी बेचाळीस होतात, ते मध्ये लिहा. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो चौऱ्याऐंशी हजार दोनशे एकोणपन्नास हे तुमचं या प्रश्नाचं उत्तर मिळतं. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पाहूया दुसरं उदाहरण, तीनशे पाच गुणिले पाचशे पाच. आता पहा, दशक स्थानचा अंक शून्य आहे म्हणून आपण ही ट्रिक वापरतोय. तर सुरुवातीला एकक स्थानच्या अंकाचा गुणाकार करा, पाचा पाचा पंचवीस तो खाली लिहा. त्यानंतर शतक स्थानच्या अंकाचा देखील गुणाकार सुरुवातीला लिहा, तीन पाचशे पंधरा. त्यानंतर मध्यभागी आपल्याला अशी संख्या मिळणार आहे जी की या दोन्ही संख्येच्या तिरकस गुणाकाराच्या बेरजेमधून मिळते, म्हणून तीन पाचशे पंधरा हा तिरकस गुणाकार थोड्या वेळ वरती लिहूया, पाचा पाचा पंचवीस हा देखील गुणाकार वरती लिहूया. दोन्ही अंकांची बेरीज या ठिकाणी मध्ये लिहायची आहे. मग आता पंचवीस आणि पंधरा यांची बेरीज होते पंचवीस आणि पाच तीस आणि वरचे दहा चाळीस. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला उत्तर मिळतं एक लाख चोपन्न हजार पंचवीस. इतक्या सोप्या पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण उत्तर काही सेकंदामध्ये काढलं. तिसरं उदाहरण पाहूया, सातशे नऊ गुणिले पाचशे आठ. आता मी मुद्दामून हे थोडं मोठं गणित घेतलेलं आहे. या ठिकाणी तिरकस गुणाकार करताना हातचा येणार आहे, तो हातचा तुम्हाला कसा मिळवायचा ते या गणितामध्ये शिकायला मिळेल. पहा, सुरुवातीला नऊ आणि आठ यांचा गुणाकार नऊ आठ बहात्तर एकक स्थानी असल्यामुळे शेवटी लिहा, आणि साता पाचा पस्तीस या शतक स्थानच्या अंकाचा गुणाकार सुरुवातीला लिहा. आता मध्यभागी आपण पाहूया कोणती संख्या येते, सात आठ छप्पन्न हा वरती तिरकस गुणाकार झाला, नवा पाचा हा देखील या ठिकाणी गुणाकार झाला. नंतर या दोन्ही अंकांची बेरीज आपल्याला आता मध्ये लिहायची. पहा, व्यवस्थित बारकाईने पहा. आता छप्पन आणि पंचेचाळीस ची बेरीज करताना पन्नास आणि चाळीस या दोन्ही अंकाची बेरीज करायची म्हणजे ती नव्वद होईल आणि सहा आणि पाच अकरा, नव्वद आणि अकरा या ठिकाणी एकशे एक होतात. आता ते एकशे एक जर तुम्ही या ठिकाणी ठेवले तर हे तुमचं उत्तर नाहीये. तर त्यातलं मी सांगितलं होतं मगाशी, जो तुमचा शतक स्थानचा अंक आहे विद्यार्थी मित्रांनो, तो अंक आपल्याला या पाठीमागच्या राहिलेल्या अंकामध्ये मिळवायचा आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, हा जो एक आहे तो जर तुम्ही या पस्तीस मध्ये मिळवला तर विद्यार्थी मित्रांनो उत्तर येईल छत्तीस, हे मधले शून्य एक आणि शेवटचे बहात्तर, म्हणजेच तीन लाख साठ हजार एकशे बहात्तर असे या प्रश्नाचं उत्तर येतं. विद्यार्थी मित्रांनो, सरावासाठी तुम्हाला एक उदाहरण देत आहे. सहाशे नऊ गुणिले नऊशे आठ. नक्कीच या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगा, म्हणजे तुमचा सराव देखील वाढेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा, म्हणजे अशा भन्नाट गणिताच्या ट्रिक्स तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. धन्यवाद.